Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर आम्ही आज बनवतोय तिळाचे लाडू आणि म्हणजे संक्रांत झाली आहे, पण आमच्या घरात सगळ्यांना इतके लाडू आवडतात. परत हळदी कुंकू वगैरे होतं. तस्वी तस्वी खेळते. तर हां, त्या हळदी कुंकूमध्ये वाटले तर संपून गेले लवकर. तर आईला मी बोलली आज परत बनवूया आपण, आणि तेव्हा व्लॉग केला नव्हता मी, म्हणून आज व्लॉग करूया की तिळाच्या लाडूची रेसिपी. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात आधी आपण आता इथे तीळ भाजून घेतोय. गॅस फास्ट नाही ठेवायचा, बारीक ठेवायचा, नाहीतर तीळ करपू शकतात, हां, कडवट लागतात.
कडवट लागतात मग.
मग असे बारीक गॅसवरतीच आपण हे भाजून घ्यायचे. असा कलर येईपर्यंत आपल्याला तीळ भाजायचे आता. आणि शेंगदाणे पण आपण असे परतून घ्यायचे,
चांगले भाजून.
चांगले भाजायचे, ते पण बारीक गॅसवरतीच करायचे आणि जास्त करपवायचे पण नाही. आता एक शेंगदाणे आपण भाजलेत ना, ते थंड झाल्यावर त्याची अशी टरफलं काढून घ्यायची. हे बघा, आपण आता याची सालक सगळी काढून टाकली आहे. हे बघा, असे सगळे साफ नीट करायचे, साल नाही ठेवायची आपण. आता तीळमध्ये आपण हे सोललेले शेंगदाणे मिक्स करू. आता हे मम्मीकडे देते. गॅसवरती टोप ठेवलाय गरम करत, त्यामध्ये आपण टोप गरम झाल्यावर त्यामध्ये आपण तूप टाकू.
हा हा
थोडं आपण तूप टाकलंय यात. तर मी प्रमाण सांगायचं विसरून गेली. अर्धा किलो तीळ आहेत आणि पाव किलो शेंगदाणे आहेत. त्यामध्ये आता 2 मोठे चमचे तूप टाकलेत आणि इथे अर्धा किलो चिकीचा गूळ घेतला आपण. हा गूळ आपण यामध्ये ॲड करू.
वितळायला.
वितळेल आता तो तुपामध्ये. आपण आता गूळ टाकलाय, तर गूळ वितळेपर्यंत आपण वाट बघू, पुढे नंतर दाखवते मी. बघा, थोडा वितळलाय म्हणून पूर्ण वितळू द्यायचा नीट. बारीक गॅसवरतीच करायचं आपल्याला हे सगळं. हे बघा, बारीक गॅसवरती आता आपला पाक वितळलाय. मम्मी बघ,
मीठ टाकूया चिमूटभर.
आता यामध्ये मीठ केलंय चिमूटभर, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि
थोडीशी हळद, ही वेलची पावडर.
वेलची पावडर ॲड केली. एक चमचा वेलची पावडर आपण ॲड केली आहे. आणि आता हे सगळं मिक्स करू परत. सगळ्या प्रोसेससाठी गॅस बारीकच ठेवायचा आपल्याला, आणि फास्ट ठेवला तर पाक कडक होईल आपला, म्हणून.
झालं.
आता आपण यामध्ये तीळ आणि शेंगदाणे ॲड करूया. आता आपण यामध्ये सगळं ॲड करू. टोप गॅसवरनं खाली घ्यायचा आणि मग हे सगळं टाकायचं. झालंय आता आपले हे लाडू. आता ह्याचे छोटे छोटे लाडू बनवायचे. हे गरम असतानाच बनवायचं आणि थंड झालं पण ते घट्ट होणार ना,
असं काय नाही, जरा गरम करायची.
आणि याची चिक्की पण बनवू शकतो ना आपण. चिक्की बनवूया
सध्या लाडूच.
नेक्स्ट टाइम चिक्की बनवू आपण. आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडतात लाडू, म्हणून ही सेकंड टाइम रेसिपी. चला त्याचे लाडू वळून घेऊया. थंड पाण्याचा हात घ्यायचा, कारण का हात भाजू नये म्हणून, ते पाक गरम असतो ना त्यासाठी. आणि असे छोटे छोटे लाडू बनवायचे.
बाळ
हे बघा, छोटंसं मस्त सॉफ्ट सॉफ्ट झालंय, अजिबात कडक होत नाहीत असे लाडू केले. हे लाडू ना आता गरम गरम असतानाच वळायचे, आणि जर हे गार झाले तर परत गॅसवरती गरम करायचं, कारण का हे थंड झालं की घट्ट होत जातं त्यासाठी. म्हणून आपण आता पटापट वळून घेऊया लाडू. मग सगळे लाडू झाले की मी दाखवते.
पहिले किती झालेले? 2.5 किलो.
हे बघा, आपले लाडू बनवून झाले आहेत. तर बघा केवढे लाडू झाले आहेत. तीळ अर्धा आणि शेंगदाणे पाव किलोचे एवढे लाडू झालेत. अंदाजे 100 असतील. तर आपल्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? लाडू आपले तयार झालेत, मी तुम्हाला खाऊन दाखवते एक.
बघा, पटकन असे लाडू तुटतात. चवीला सुद्धा छान झाले, अजिबात कडक नाही झाले. अशीच रेसिपी ट्राय करायला पूर्ण नीट व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप खूप प्रेम द्या. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.